आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक खुशखबर देणार आहोत. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, केंद्र सरकारच्या Unique Identification Authority of India द्वारे जारी होणारे आधार कार्ड हे सध्या प्रत्येक सरकारी कामांसाठी अत्यंत आवश्यक आहे. याशिवाय विविध सरकारी योजना, नवीन मोबाईलचे सिम कार्ड खरेदी करण्यापासून बँकेत खाते उघडण्यापर्यंत, त्याशिवाय गॅस कनेक्शन, KYC update करण्यापर्यंत, आता तर लहान मुलांच्या शाळेत प्रवेशासाठी पण आधार कार्डची मागणी केली जात आहे. त्यासोबतच पत्त्याचा पुरावा म्हणून देखील आधार कार्ड हे महत्त्वाचे कागदपत्र आहे. अशातच आधार कार्ड संदर्भात एक चांगली बातमी समोर आली आहे. आधार कार्ड अपडेट करण्यासाठी आता तुम्हाला आधार सेवा केंद्रावर जाण्याची किंवा तेथील लांबच्या लांब रांगेत ताटकळत उभे राहण्याची गरज राहणार नाही, कारण आता Unique Identification Authority of India एक नवीन सेवा सुरू करत आहे. अनेक लोकांच्या आधार कार्डमध्ये जन्मतारीख, जेंडर म्हणजे लिंग आणि नाव किंवा आडनाव अपडेट केलेले नसते किंवा पत्ता चुकीचा लिहिला गेलेला असतो. तसेच बऱ्याच कार्ड धारकांचे आधार कार्डामध्ये मोबाईल नंबर अपडेट नसतो, त्यामुळे त्यांना विविध सरकारी योजनांचा लाभ घेता येत नाही. अशातच केंद्र सरकार लवकरच मोबाईल फोनवरून आधार कार्ड अपडेट करण्याची सेवा सुरू करणार आहे. ही सेवा सुरू झाल्यानंतर तुम्हाला आधार कार्ड संबंधित छोट्या मोठ्या कामांसाठी आधार केंद्राच्या फेऱ्या माराव्या लागणार नाही. भारत सरकारची संस्था Unique Identification Authority of India म्हणजेच UIDAI e Aadhaar app नावाचे एक नवीन मोबाईल ॲप आणत आहे. या ॲपद्वारे तुम्ही जन्मतारीख, पत्ता, मोबाईल नंबर बदलू शकाल. आता यासाठी तुम्हाला आधार केंद्रावर जाण्याची गरज भासणार नाही. या नवीन e aadhaar app मुळे देशभरातील कोट्यावधी आधार कार्ड धारकांना मोठा दिलासा मिळणार आहे, कारण तुम्हाला कुठेही न जाता घर बसल्या मोबाईल फोनमध्ये e aadhaar app install करून अनेक बदल करता येतील, जसे की नाव, पत्ता, जन्मतारीख, ईमेल ID. त्याशिवाय आधार कार्डशी लिंक असलेला मोबाईल नंबर देखील तुम्ही अपडेट करू शकाल. ही नवीन सेवा याच महिन्यात म्हणजेच 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत सुरू होण्याची शक्यता आहे. UIDAI ने मुलांसाठी दिली आनंदाची बातमी. लक्षात ठेवा, 5 ते 7 आणि 15 ते 17 वयोगटातील मुलांसाठी आता बायोमेट्रिक अपडेट करून घेणे बंधनकारक करण्यात आले आहे. मुलांची बायोमेट्रिक माहिती अपडेट न केल्यास आधार कार्ड अवैध म्हणजेच इनव्हॅलिड देखील केले जाऊ शकते. मात्र दुसरी आनंदाची व दिलासा देणारी बातमी म्हणजे 5 ते 7 वर्ष आणि 15 ते 17 वयोगटातील मुलांना बायोमेट्रिक अपडेट करण्यासाठी पैसे लागणार नाही, म्हणजे कोणत्याही प्रकारची फी द्यावी लागणार नाही. सरकारने ही सुविधा 30 सप्टेंबर 2026 पर्यंत पूर्णपणे मोफत म्हणजे फ्री मध्ये केली आहे. आधार कार्ड जारी करणारी भारत सरकारची संस्था UIDAI ने मंगळवारी म्हणजेच मंगळवार दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजी एक ट्विट करून याबाबतची माहिती देशातील सर्व नागरिकांना दिली आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.